श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, भक्ती करणे आणि भक्तीत रममाण होणे, आपल्या ईश्वराला, आपल्या देवाला पूर्णपणे समर्पित होणे हीच खरी भक्ती आहे. तुझ्या मनातील वेदना, दुःख आणि खूप काही जे प्रश्न आहेत जे आजपर्यंत सोडवल्या गेले नाहीत ते देखील आता तू सुटताना पाहशील. बाळा, देव तुझ्या कार्यात तुला मदत करायला आले आहेत. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकून घे. हा व्हिडिओ तुमच्या पुढे येणे म्हणजे नुसता योगायोग नाही, तर ती देवाची एक योजना आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचावी अशी देवांची इच्छा आहे. म्हणूनच या संदेशाचा मान ठेवून तुम्ही संपूर्ण ऐकावा. देव म्हणतात, बाळा, ज्या दिवशी तुझ्या मनातील नकारात्मक ऊर्जा नाहीसी होईल त्या क्षणापासून तू ते सर्व काही सकारात्मक आपल्याकडे आकर्षित करशील. त्यासाठी प्रयत्न कर, कारण मी तुझी साथ देत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनात, तुझ्या विचारात ती सकारात्मकता येऊ दे. त्यामुळे तू अधिक वेगवान गतीने पुढे जाशील आणि माझे आशीर्वादही प्राप्त करशील. वेळ जाऊ देऊ नकोस, कारण वेळ ही कुणालाही थांबवता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाला जे तुम्हाला करायचे आहे ते करा. जर तुम्ही एखादे चांगले कर्म हाती घेतले असेल तर त्याला पूर्ण करण्यासाठी जे काही प्रयत्न लागतात ते करा. मनोभावे तुम्ही जे काही करत आहात ते पूर्ण करा आणि मग बघा देवांचा अद्भुत चमत्कार. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद ज्या वेळेस तुमच्या मार्गात येऊ लागतात तेव्हा तुम्हाला अधिक सुख, आनंद प्राप्त होतो. मनातील वेदना, दुःख संपून जाते आणि सुख समाधानाची प्राप्ती होते. जर तुम्ही स्वामी समर्थांचे प्रिय भक्त होऊ इच्छित असाल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश तुमच्याकडे योगायोगाने नाही तर देवाच्या योजनेने आला आहे, म्हणून त्याचा मनोमन स्वीकार करा. त्यातील आशीर्वाद, काही चमत्कार, तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तेव्हा शेवटपर्यंत याला ऐकून घ्या. जर तुम्हाला हा संदेश आवडला तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, तू जास्तीत जास्त सकारात्मक विचार करावा, तुझे जीवन परिपूर्ण असावे अशी तुझी इच्छा आहे, तर मग त्याच दिशेने पुढे चालत राहा. खूप काही लोक तुझ्या कार्यात अडथळे आणतील, पण त्यावर लक्ष न केंद्रित करता तुला फक्त तुझ्या ऊर्जेला वाढवणारे आशीर्वाद ग्रहण करून पुढे चालायचे आहे. तू जे काही काम हाती घेत आहेस त्यात तुला मोठे यश प्राप्त करण्यासाठी तुला ते प्रयत्नही करावे लागतील, पुढे जावे लागेल, थोडे कष्ट घ्यावे लागेल. होय बाळा, कष्टाशिवाय पुढे कोणीही जात नाही. जर प्रत्येकाने असा विचार केला की ज्या ठिकाणी आहो त्याच ठिकाणी सर्व काही प्राप्त होईल, तसे कधी घडत नाही. तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. दैवी आशीर्वाद आणि चमत्कार तेव्हाच तुमच्यासाठी कार्य करू लागतात जेव्हा तुम्हीही त्यांना प्रयत्नाची जोड देता. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुला तो आरामही देईल, ती शांतीही प्रदान करेल, पण तुला योग्य वेळेत ते कर्मही करावे लागतील. देव म्हणतात, बाळा, जो संयम ठेवतो तो खूप काही धैर्यही ठेवतो. ज्याला पुढे जायची इच्छा आहे, अपेक्षा आहे, तो त्या धैर्यासोबत पुढे चालतो आणि मग ते यशही प्राप्त करतो. तुम्हाला जर तुमचे ध्येय दूर वाटत असेल तर मला प्रार्थना करा, कारण मी तुम्हाला त्या जागी नेण्यासाठी तुमचा हात धरेल, तुम्हाला योग्य ती मदत देईल आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी मी तुमच्या सोबत असेल. तुमचा देव तुमच्या सोबत असताना तुम्हाला कुठेही घाबरण्याची, भीतीची आणि भयाची आवश्यकता नाही, कारण तुम्ही संपूर्णपणे सुरक्षित असाल. तुम्ही देवाकडे आज जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ लवकरच येत आहे. स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड एका खास विशेष योजनेसाठी केली आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, कारण माझे कार्य अनंत रीतीने तुझ्याकडे येत आहे. तुम्ही ज्या काही अपेक्षा ठेवत आहात ते सर्व काही जुळून येणार आहे आणि तुम्हाला मोठा आनंद प्राप्त होणार आहे. दैवी योजनेचा भाग बनून तुला देव मदत करणार आहेत आणि तुला पुढे नेण्यासाठी योग्य ती मदत मिळताच तुझे जीवन खूप काही वेगवान गतीने पुढे जाईल. तुझ्या समस्या हरण केल्या जातील, तुझ्या शत्रूंना तुझ्यापासून दूर नेल्या जाईल. जे कोणी आज तुझ्यापाशी शत्रुत्व करत आहे त्यांनाही तुझ्यापासून दूर केले जाईल.
तुमच्या आशा, अपेक्षा आणि इच्छांना पूर्ण करणारा हा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाची मोठी योजना तुमच्यासाठी घडून येणार आहे. तुमच्यासाठी देव असे द्वार उघडणार आहे जिथून तुमच्यासाठी आरोग्य, आनंद, सुख, समाधान सर्व काही येत आहे जे तुम्हाला इच्छित आहे. तुम्ही देवाच्या प्रेरणेने पुढे जा, कारण देव आणि देवाची साथ ज्या भक्ताला प्राप्त होते तो भक्त भाग्यशाली आहे. तर त्या भाग्यशाली बाळात तुमची निवड झाली आहे. जर तुम्ही स्वामींचे निसीम भक्त असाल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान लिहायला चुकू नका. देव तुमच्या परीक्षा घेतात असे तुमचे म्हणणे आहे. काही भक्त असे म्हणतात की ज्या गोष्टी त्यांना प्राप्त नाही त्यासाठी देव खूप काही परीक्षा घेत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझ्याजवळ आज जे काही आहे, मग ते नाते असो, नात्यातील प्रेम असो किंवा एखादे नाते दूर गेलेले असो, त्यासाठी तू जो काही अट्टहास करत आहेस त्यासाठी तुलाही थोडा वेळ द्यावा लागेल. तुलाही इतरांच्या मनातील ती जोपासना करावी लागेल. जर तुला ते प्रेम, आपुलकीची भावना आणि सुसंवाद हवे आहेत तर तुला त्यासाठी काही वेळ द्यावा लागेल. देव म्हणतात, जेव्हा ते नाते टिकते ते तेव्हाच टिकते जेव्हा तुम्हीही योग्य वेळ त्या नात्याला देता, त्यातील गोडवा जपता, त्यातील प्रेम, आपुलकीची भावना जपता. देव म्हणतात, प्रत्येकालाच असे नाते प्राप्त होत नाही की ते परिपूर्ण आहे, पण कधीकधी तुमच्या मनातील काही वेदना, दुःख इतके वाढलेले असते की तुम्ही ते पाहू शकत नाही की तुमच्याजवळ देवाने इतके सुंदर नाते, आपुलकीचे नाते, प्रेम भावना जागृत करणारे नाते तुम्हाला प्रदान केलेले आहेत. तुम्हाला तुमच्या मुलांबद्दल काय वाटते, तुम्हाला तुमच्या कुटुंबाबद्दल काय वाटते, कधीकधी या भावनाही तितक्याच आवश्यक आहेत. कारण तुम्ही जेव्हा ते सर्व काही नातेसंबंधातील काही नाते जे तुमच्यासाठी कटुता दाखवतात त्यावर तुम्ही जास्त विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक नाते हे तुम्हाला देवाकडूनच प्राप्त आहे. तुम्ही कुठलेही नाते स्वतः निर्माण केलेले नाही.
तुम्ही स्वतः निर्माण केले आहेत ते फक्त तुमचे मैत्रीचे नाते आहे. तुम्ही जर कुणावर प्रेम करत असाल, आपुलकीची भावना व्यक्त करत असाल, ती व्यक्ती तुमच्या घरातीलच एक सदस्य असेल, तुमच्या परिवारातील, तुमच्या कुटुंबातील एक व्यक्ती असेल, तर त्यासाठी तुम्हीही योग्य वेळ दिला पाहिजे. देव म्हणतात, तुला जर योग्य वेळेत योग्य सर्व काही हवं आहे तर त्याचप्रमाणे तुलाही देण्याची सवय असली पाहिजे. देव म्हणतात, बाळा, चिंता करून रडत बसल्याऐवजी आपल्या नात्यांना जपणे सुरू करा, कारण ही मौल्यवान आहेत, तुमच्यासाठी तितकीच महत्त्वाची आहेत. स्वतःहून कुठे दुर्लक्ष करून मग काही अशा गोष्टींना मागत राहणे हे फार चुकीचे आहे. जेव्हा योग्य वेळ असते तेव्हा ते सर्व काही मिळतेही, पण कधीकधी काही वेळ जाण्याअगोदर तुम्ही काही ठिकाणी जागृत असणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, बाळा, ज्या वेळेस तुम्ही काही गोष्टींनी दुःखी असता, काही त्रास तुम्हाला होऊ लागतो, त्यावेळेस तुमची स्वामी आईही दुःखात असते. तुम्ही जेव्हा काही वेदना सहन करता तेव्हा मीही तुमच्यासोबत त्या वेदना सहन करतो. तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मी मार्ग दाखवत असतो. तुम्ही जर त्या मार्गापर्यंत पोहोचलात तर तुम्ही तुमच्या एवढे भाग्यशाली कुणीच नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या वेदनाही मी जाणतो, तुझे दुःखही मी जाणतो आणि त्यावर फुंकर घालण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या वेदना संपाव्या, तुझ्या दुःख संपावे म्हणून मी तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. देव म्हणतात, स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या सर्व काही वेदना संपवणारे आशीर्वाद घेऊन आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या दुःखांचा आज अंत होणार आहे, शेवट होणार आहे, कारण इथून पुढे तुझ्या आयुष्यात सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. कुठली आई आपल्या बाळाच्या वेदना पाहून सुखी राहील? मी तर तुझी स्वामी माऊली आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस आणि मला हाका मारतोस, म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या वेदना, तुझे दुःख पाहून मीही तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या सर्व काही वेदना संपवणारे आशीर्वाद घेऊन मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. माझे आशीर्वाद तुझे कल्याण करतील. माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात सुख, समाधान आणि वेगवान प्रगती देतील.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही समस्यांचे समाधानही तुला दिल्या जाईल. देव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत याचा अनुभव तू आता लवकरच घेणार आहे. तुम्ही जे काही अपेक्षित करत आहात ते सर्व मिळण्याची वेळ येत आहे. आताच ती योग्य वेळ आहे ज्यावेळेस तुम्ही ते सर्व काही आकर्षित कराल आणि आनंदी व्हाल. देव तुमच्या दिशेने आनंद पाठवत आहे, त्याला स्वीकार करा, कारण देव तुमची मदत करायला आज तुमच्या पुढे उपस्थित आहे. जो कोणी स्वामी माऊलीच्या प्रेमात आहे, स्वामी माऊलीच्या नामात आहे, तो माझा देव महान लिहायला विसरणार नाही आणि त्याच्या इच्छाही लवकरच स्वामी माऊली पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.